नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आजची रेसिपी अतिशय उपयुक्त आहे, स्त्रियांना तर फार उपयुक्त आहे आणि आपल्या रोजच्या जेवणामध्ये भरपूर असा उपयोग होणारी आहे. चला तर सुरुवात करूया. ह्या ठिकाणी एक वाटी आपण जवस घेतलेली आहे. वजनी पाहिलं तर 100 ग्राम इतकी ही जवस आहे. एक बाउल घ्यायचं, वरती आपल्याला चाळणी ठेवायचं आहे. चाळणीवरती आपण ही सुरुवातीला जवस जी आहे ती टाकून घेतलेली आहे. थोडीशी लहान चाळणी पडत असल्यामुळे मी चाळणी बदललेली आहे, थोडीशी मोठी चाळणी घेतली आहे, कारण पाणी टाकलं तर बाहेर पडेल ह्यासाठी आपण चाळणी बदललेली आहे. आता भरपूर असं पाणी टाकून आपल्याला ते धुवून घ्यायचं आहे. धुवून नाही घेतलं तरी चालते, साफ करून घेतलं तरी पण चालते, पण धुतल्यामुळे काय होतं अगदी खुसखुशीतपणा येतो आणि टेस्ट पण अगदी छान येते, त्यामुळे नक्की तुम्ही धुवून घ्या. आता ह्या ठिकाणी आपण जवसला धुवून घेतलेलं आहे आणि गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे. कढई थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला ही जवस टाकायचं. तुम्हाला प्रश्न पडला असेल की जवस तर इतकी चिकटून बसलेली आहे, आता ही मोकळी कसं होईल? पण बिलकुल जवस ही चिकटून बसत नाही. जसं जसं भाजलं जातं हळूहळू आपण मंद आचेवर जेव्हा भाजतो तेव्हा हे पूर्ण जवस जी आहे ती पूर्ण मोकळी होते आणि एक एक दाणा जो आहे तो बाजूला होतो आणि चांगलं भाजली जाते. तुम्हाला पुढे लक्षात येईलच की किती जवस ही बाजूला झालेली आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे, गॅस फुल किंवा अगदी लो करायचा नाही. मीडियम गॅस ठेवून आपल्याला ही जवस भाजायची, कारण जवस ही चांगली भाजली जाईल ह्या पद्धतीने आपण भाजून घेत आहोत. तर ओली असल्यामुळं कच्ची राहण्याची शक्यता असते, त्यामुळे आपला गॅस मीडियम ठेवूनच व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता ह्या ठिकाणी अगदी छान आपली जवस जी आहे ती गरम झालेली आणि मोकळीसुद्धा व्हायला सुरुवात झालेली आहे. अगदी 2च मिनिटात ही जवस मोकळी होऊन जाईल. भरपूर विटॅमिन्स, फायबर्स असतात. दुसऱ्या आपण चटण्या खातो त्यामध्ये तर अतिशय फॅट असतो, पण बिलकुल जवसामध्ये फॅट नसतो, त्यामुळे चटणी ही आवर्जून आपल्या रोजच्या जेवणामध्ये असलीच पाहिजे. जर चटणी बनवणं होत नसेल तर आपण जवस भाजून सोपमध्ये मिक्स करून ठेवलं तरीसुद्धा चालते. पण ह्या ठिकाणी खमंग अशी आपण चटणी बनवणार आहोत, पण ती थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. तुम्ही नक्की पहा आणि एक वेळेस नक्की ट्राय करून पहा. आता जवस तर आपली ही भाजून झालेली आहे. आता अगदी चटचट उडेपर्यंत अगदी त्याचा आवाज येतो आणि जवस जी फुटली जाते तेव्हा लक्षात येतं की जवस ही चांगली भाजलेली आहे. त्या अगोदर आपल्याला गॅस बंद करायचा नाही. आता ह्या ठिकाणी तुम्हाला आवाज येऊन लक्षात येत असेल की आपली ही जवस जी आहे ती परफेक्ट भाजलेली आहे आणि चटचट उडायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. जेव्हा असा आवाज येतो चटचट तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा आहे, पण गॅसवरती कढई अशीच ठेवायची आणि थोडंसं आणखीन आपल्याला हलवत राहायचं आहे. आता ह्या ठिकाणी पूर्ण व्यवस्थित आपली परफेक्ट जी जवस भाजून झालेली आहे ती आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. जवस भाजण्यासाठी आपल्याला 2 ते 3 मिनिट लागलेले, जास्त वेळ लागत नाही, खूप लवकर जवस ही भाजली जाते. आता आपण जी जवस भाजली ती प्लेटमध्ये सुरुवातीला काढून घेतलेली आहे. त्याच कढईमध्ये आता आपल्याला थोडेसे शेंगदाणे टाकायचे. कमी जास्त तुम्ही ह्या ठिकाणी करू शकता, पण अगदी मी थोडेसे शेंगदाणे ह्या ठिकाणी टाकलेले आहे. आता शेंगदाणे सुद्धा आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे.
शेंगदाणेसुद्धा भाजून झालेले आहे. सर्व जिन्नस आपल्याला गॅस मिडियम ठेवूनच भाजून घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी जितके आपण शेंगदाणे घेतले तितकेच आपण तीळसुद्धा टाकलेले आहेत. तीळसुद्धा आपले छान भाजून झाले. तीळसुद्धा अगदी चटचट उडेपर्यंत आपण भाजून घेतलेले आहेत. तीळ भाजून झाले की ह्या ठिकाणी आपण किसलेलं खोबरं टाकलेलं आहे. अगदी थोडंसं आपल्याला ते सुद्धा गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं थोडं भाजत आलं की त्यामध्ये आपण ह्या ठिकाणी कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता तर अतिशय उपयुक्त आहे, आवर्जून टाका, जास्तीचा टाकला तरी चालतो. आता ह्या ठिकाणी खोबरं आणि कढीपत्ता चांगलं भाजून झालेला आहे. तुम्हाला पाहताच लक्षात येत असेल, अगदी कुरकुरीत आपला हा कढीपत्तासुद्धा भाजून झाला आहे. आपण तेलाचा ह्या ठिकाणी एकही थेंब वापर केलेला नाही, कारण 1 ते 2 महिने आरामात ही चटणी टिकते. तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून पहा, बिलकुल त्याचा उग्रवास वगैरे काहीच येणार नाही. जशा जशी चवी आपली चवसुद्धा बदलणार नाही. ह्या ठिकाणी 1 चमचा इतके जिरेसुद्धा भाजून घेतलेले आहे. जिरेसुद्धा भाजूनच टाका, त्याची टेस्ट अगदी छानच येते. आता ह्या ठिकाणी 5-6 आपण लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. 1 चमचा इतका आपण लाल तिखट घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे. लाल तिखट मीठ आपल्या चवीनुसार जास्त कमी करू शकता. आता जिन्नस जे भाजून घेतलेले आहेत ते हळूहळू आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचे आहे, जे की लाल तिखट मीठ जे आहे ते पूर्ण एकसारखं मिक्स होईल आणि जी आपण चटणी बनवत अतिशय टेस्टी होईल. त्यासाठी आपण सुरुवातीला मिक्स करून थंड करून घेतलेलं आहे. थंड करून घेणं खूप गरजेचं आहे. आता पूर्ण थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला ते चांगलं त्याचं एक वाटण तयार करायचं आहे. आता ह्या ठिकाणी आपण एक 2 मिनिटं चांगलं वाटण तयार करून घेतलेलं आहे. अगदी मस्त आपली ही खमंग घरभर वास पसरलेली चटणी बनवून तयार झालेली आहे. दह्यासोबत किंवा भाकरीसोबत तर अप्रतिम चवीची लागते. एक वेळेस तुम्ही एकदा ट्राय केल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की चटणी कशी झाली आहे किंवा तुम्ही चटणी कशी बनवता ते सुद्धा कमेंट करून सांगा. चटणी पूर्ण आपण प्लेटमध्ये काढून घेतली आहे. भरपूर अशी चटणी बनवून तयार झालेली आहे. इतकी चटणी बनवलेली आहे. आपण एखाद्या बाउलमध्ये जर भरून ठेवलं तर मुलांना चपातीसोबत खाण्यासाठी सुद्धा भन्नाट लागते. तूप 1 चमचा चटणीवर 1 चमचा तूप टाकून जर मुलांना चपातीसोबत खाण्यासाठी दिलं तर सुद्धा चपाती एकदम पटकन मुलं संपवतील, भाजीसुद्धा लागणार नाही. ह्या ठिकाणी चटणी जर बनवून झाली, चटणी ही कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा किंवा चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जेव्हा मी असे नवीन व्हिडिओ बनवेल सर्वप्रथम तुम्हाला पाहायला भेटतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.